नमस्कार. advance ayurveda प्रस्तुत औषधमुक्त जीवन या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. advance ayurveda चे मधुमेह सल्लागार Dr. Vidyadhar Giri आपल्याबरोबर आहेत. नमस्कार डॉक्टर गिरी.
नमस्कार.
diabetes च्या बद्दल आपण बोलणार आहोत या कार्यक्रमातनं आणि सध्याच्या काळामध्ये आपण बघतो की diabetes चं प्रमाण, diabetes च्या रुग्णांची संख्या खूप वाढत चाललेली आहे आणि याच्यामुळे कितीही औषधं घेतली तरी कॉम्प्लिकेशन्स कमी होताना दिसत नाहीये. मग त्याच्यामध्ये डायबेटिक न्यूरोपॅथी असेल, रेटिनोपॅथी असेल, किडनी फेल्युअर असेल, असे परिणाम आपल्याला diabetes च्या रुग्णांमध्ये दिसून येत आहेत. तर या सगळ्याबद्दल तुम्ही काय सांगाल? काय ayurveda चा विचार आहे?
कसं आहे की आता नवनवीन जी काही संशोधन होत आहेत तर त्यानुसार परत एकदा ayurveda चे सिद्धांत प्रूव्ह होताना दिसत आहेत, म्हणजे अनेक आजारांच्या बाबतीत आहे. म्हणजे आता जर का diabetes च्या बाबतीत बघितलं तुम्ही, म्हणजे माझे आत्ताचे सुद्धा व्हिडिओ बघा किंवा 5-6 वर्षापूर्वीचे सुद्धा बघा, त्यामध्ये मी असं सांगितलेलं आहे की diabetes मध्ये काय होत असतं की ब्लड वेसल्स डॅमेज होत असतात. मग त्यामुळे तुमच्या डोळ्यांच्या ब्लड वेसल्स डॅमेज झाल्या तर रेटिनोपॅथी होणार आहे, पायाच्या ब्लड वेसल्स डॅमेज झाल्या तर न्यूरोपॅथी होणार आहे, किडनीला ब्लड सप्लाय हॅम्पर झाला तर किडनी फेल्युअरमध्ये पेशंट जाणार आहे. म्हणजे बेसिकली ब्लड वेसल्स वाचवल्या पाहिजेत असं ayurveda मध्ये पहिल्यापासून सांगितलेलं आहे आणि मेटाबॉलिक डिसीज असं म्हणलेलं आहे. आता नवीन जर का तुम्ही बघितलं तर diabetes is not a disease, म्हणजे आता लेटेस्ट जे काही संशोधन आहे, diabetes is not a disease, it is a syndrome. आता सिंड्रोम म्हणजे काय तर अनेक आजारांचा समूह आपण म्हणू. मग त्यामुळे आता diabetes चं डेफिनेशन काय झालं, it is a metabolic cum vascular disease. म्हणजे काय म्हणतात, मेटॅबॉलिक कम व्हास्क्युलर डिसीज म्हणजे काय होतं की तुमचं मेटॅबॉलिझम बिघडलेलं असतं आणि त्याच्यामुळे तुमच्या ब्लड वेसल्स डॅमेज होतात. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही ब्लड वेसल्स वाचवायला पाहिजे तरच तुम्हाला फ्युचर कॉम्प्लिकेशन्स टाळता येतील, जे की ayurveda ने पहिल्यापासून सांगितलेलं आहे की तुमच्या ब्लड वेसल्स जर का डॅमेज झाल्या तरच कॉम्प्लिकेशन्स येणार आहेत. त्यामुळे आता सध्या काय होतं माहिती आहे ना की आपल्याला खरंच diabetes कळलाय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि आपण diabetes मॅनेज करतच नाही, आपण फक्त साखरेचे आकडे मॅनेज करतो, तर त्याच्यामुळे फ्युचर कॉम्प्लिकेशन्स टळणं शक्यच होत नाही.
अच्छा सर, जसं तुम्ही म्हणालात की ही जर का फ्युचर कॉम्प्लिकेशन्स आपल्याला टाळायची असतील तर ayurveda नुसार आपल्याला ट्रीटमेंट केल्या पाहिजेत, म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे?
कसं आहे की आता पहिल्यांदा तर 1989पर्यंत मॉडर्नचं असं म्हणणं होतं की इन्सुलिनच्या कमीमुळे diabetes होतो, काही जण तर अजूनही तेच म्हणतात, बरोबर ना. पण आता नवीन संशोधन असं आलं की इन्सुलिन रेझिस्टन्समुळे, म्हणजे इन्सुलिन कमी न होता इन्सुलिन वाढल्यामुळे diabetes होतो. आता इन्सुलिन रेझिस्टन्स झाला, बरोबर ना. पण इन्सुलिन रेझिस्टन्स होण्यासाठी कारणं काय, हाही सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. मग ayurveda मध्ये असं सांगितलं आहे की प्रकृतीनुसार 20 प्रकारची कारणं सांगितलेली आहे. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये कुठेतरी इम्बॅलन्स झालेला असतो आणि त्याचा परिणाम म्हणून साखर वाढलेली असते आणि तुम्ही काय करताय, नुसतीच साखर बॅलन्स करण्याचं काम करत राहता आणि त्याच्यामधून शरीरामध्ये झालेला हा जो काही इम्बॅलन्स आहे तो वाढत जातो आणि तो मेटाबॉलिक इम्बॅलन्स वाढत गेल्यामुळे मग कसं होतं की साखरेचं प्रमाण वाढत जातं, गोळ्यांचं प्रमाण वाढत जातं आणि तुमच्या शरीरातल्या ज्या ब्लड वेसल्स आहेत त्या डॅमेज व्हायला लागतात.
मग त्याच्यामुळे खरं वास्तविक जर का म्हणजे डायबेटीसवर जर का काम करायचं म्हणलं, म्हणजे जसं आपण म्हणतो ना की ब्लड वेसल्स का डॅमेज होतात, तर म्हणजे 100 ब्लड शुगर जायला पाहिजे, तिथे 200 गेली, 300 गेली.
हां, हां. हं. हं. हो, हो.
पण आता उलटं पण करता येतं ना, म्हणजे आता समजा एखाद्या रस्त्यावरून 100 गाड्या जायच्या आहेत, पण तिथून एक 200 गाड्या जात आहेत, तर तुम्हाला रस्ता मजबूत करता येतोच की, बरोबर ना.
हं. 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 बरोबर.
म्हणजे त्याचप्रमाणे काय केलं गेलं पाहिजे, तुमच्या ब्लड वेसल्सवर काम केलं गेलं पाहिजे.
हं.
आणि हे नुसतं औषधं घेऊन होणार नाही.
हं.
तर आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे की जर का ब्लड वेसल्स तुमच्या डॅमेज होत असेल किंवा ब्लड वेसल्सचं जर का आरोग्य बिघडत असेल तर दर वर्षाला पंचकर्म करणं गरजेचं आहे.
हं. बरं.
त्यामुळे ज्याला diabetes आहे, बरोबर ना, म्हणजे त्यांनी शुगर मॅनेज करण्यापेक्षा सुद्धा मेटाबॉलिझमवर काम करावं, कारण लेटेस्ट रिसर्च तर तेच सांगतोय.
हं. हं. हो.
म्हणजे तुमचं मेटाबॉलिझम बॅलन्स करावं आणि त्याच्यातून शुगर बॅलन्स करावी, म्हणजे शुगरचं जे काही मूळ कारण आहे ह्याच्यावर काम केलं गेलं पाहिजे.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर कितीही तुम्ही बॅलन्स केलं तरी फ्लक्च्युएशन ही शरीरामध्ये राहणार आहे, कारण तुमचं मेंटल प्रेशर आहे किंवा फिजिकल गोष्टी आहे, त्याच्यामुळे तुमची शुगर लेवल असेल, ब्लड प्रेशर असेल, हे फ्लक्च्युएट होत राहणार.
हं. अच्छा.
तर त्याच्यामुळे तुम्हाला काय केलं पाहिजे की ब्लड वेसल ज्या काही डॅमेज होत आहेत त्या परत रिकवर केल्या पाहिजेत आणि त्या जर का पिरियॉडिकली रिकवर करायच्या असतील तर पंचकर्माला पर्याय नाही आहे.
हं. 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 नाहीये.
त्यामुळे फ्युचर जर का डायबेटिक कॉम्प्लिकेशन्स टाळायचे असतील तर प्रॉपर आयुर्वेदिक मेटाबॉलिझम बॅलन्स आणि त्याच्यानंतर पंचकर्म ह्या जर का उपाय केले तरच फ्युचर कॉम्प्लिकेशन्स टाळता येतील.
हं. हं. हं.
नाही तर मग आम्ही बघतोच आहे की कॉम्प्लिकेशन झाल्यावर लोकं आयुर्वेदाकडे येतात आणि आता काहीतरी करा म्हणतात, तर त्याच्यापेक्षा कॉम्प्लिकेशन्स होऊ नयेत म्हणून तर म्हटलं prevention is better than cure.
हो. बरोबर. हं. अगदी.
त्यामुळे प्रॉपर जर का म्हणजे काय म्हणतो की diabetes मॅनेजमेंट करायचं असेल तर आयुर्वेदाला पर्याय नाही आहे.
नाहीये. अगदी खरं आहे. म्हणूनच श्रोते हो, diabetes सारख्या आजारामध्ये सुद्धा औषधमुक्त जीवन साध्य करण्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता Dr. Vidyadhar Giri यांच्या advance ayurveda ला. Dr. Vidyadhar Giri दर गुरुवारी करिश्मा चौक कोथरूड इथे, दर शुक्रवारी काळेवाडी पिंपरी चिंचवड इथे आणि इतर दिवशी हडपसर इथे भेटू शकतील. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8484051025, 8484051025, 8484051025. पुन्हा भेटूयात advance ayurveda प्रस्तुत औषधमुक्त जीवन या कार्यक्रमात Dr. Vidyadhar Giri यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.